आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
विकासात तंटा निर्माण करणारा खासदार नकोय, प्रकल्प आणणारा खासदार हवाय. 10 वर्षांपूर्वी विनायक राऊतांची शिफारस केली याचा आज पश्चाताप होतोय, असं मत प्रमोद जठार यांनी व्यक्त केलंय.
माझं म्हणणं आहे, यांचा प्रश्न बरोबर आहे. ज्या वेळेला आमचे विनायक राऊत साहेब आमच्या बरोबर होते, आम्हीच निवडून, मीच 150-200 सभा मी घेतली. एवढंच कशाला, पुढचं सांगू तुम्हाला, 2014ला लोकसभेमध्ये प्रमोद जठारने शिवसेनेकडनं निवडणूक लढवावी, खासदार व्हावं म्हणून विनायक राऊत साहेब मलाच घेऊन उद्धव ठाकरेंकडे गेले. मीच त्यांना सांगितलं, साहेब पार्टी बदलणं चांगलं नाही, मी महायुतीमध्येच आहे, विनायक राऊत पण युतीमधलेच आहे, तुम्ही तुमचे चांगली मंडळी आहेत त्यांना द्या. आणि म्हणजे त्यांच्या नावाची शिफारसच प्रमोद जठारने केली. म्हणजे तू जर एकच सांगितलं, मी चार सांगतो. त्यांना उमेदवारी त्यांची शिफारस करण्यापासून त्यांना निवडून आणण्यापर्यंत सगळं काम आम्ही केलं. परंतु 10 वर्षामध्ये आमच्या लक्षात आलं की हे जे आमचे उमेदवार आहेत राजकीय कुरघोड्यामुळे त्याने आपल्या अनेक संदर्भ बदलले. उदाहरणार्थ स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिव्या देणारे, त्यांच्याबद्दल वाईट बोलणाऱ्या काँग्रेसच्या सोबत, त्यांच्या नेत्यांसोबत त्यांनी युती केली, ते जाऊन बसले. काल शिवाजी पार्कावरती काय झालं, राहुल गांधी सावरकरांना जे वाईट बोलतात, आज माझं तुमच्या माध्यमातून जाहीर रोकडा सवाल आहे विनायक राऊतांना की ज्या तुम्ही काँग्रेसच्या राहुल गांधींच्या त्या मताशी सहमत आहात का? त्यांच्या मांडीला मांडीला लावून बसता. काल तुम्ही भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी हिंदू या शब्दाला हिंदू काय काय म्हणतात ते म्हणायचे बंधू आणि भगिनीनो, हिंदू हिंदू बांधव आणि का टाळलं?
हिंदू हिंदू माझ्या हिंदू बांधवांनो.
तमाम हिंदू भगिनींनी बांधवांनो, का हिंदू टाळलं? म्हणजे हळूहळू जे बाळासाहेबांनी कमावलं ते उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या नादाने कमावलं. आता अशा लोकांच्या आमच्यापासून काडीमोड झाल्यामुळे गेले 5 वर्ष या भागाच्या विकासामध्ये खीळ पडली, जी लोकसभेचा खासदार म्हणून लिंक असायला पाहिजे. आता हे खासदार जे निवडून आलेले आहेत ते सातत्याने विकासामध्ये तंटा निर्माण करतायत. आम्हाला तंटा निर्माण करणारा खासदार नको, तर या लोकसभेचा खासदार 50 लाख कोटीचा बजेट असलेल्या केंद्रातला प्रकल्प आणि पैसे आणणारा हवा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.